मित्रांनो, आपण तुम्ही जर सांगितल्याप्रमाणे जर गाईची सर्विसिंग केली ना, दोन वर्ष खाली गाईसुद्धा तुमची हि एका महिन्यात हिटवर येणार.
क्या बोला तूने?
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही गाईची सर्विसिंग केली का? तर मित्रांनो, गाईची सर्विसिंग का करायची? जसं की मित्रांनो, आपल्याकडं बाईक असते किंवा फोर व्हीलर, त्याची आपण सर्विसिंग आपण टायमिंगला करतो, कारण गाडी व्यवस्थितपणे आपली चालली पाहिजे. तर त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या गोठ्यामधल्या गाईची सर्विसिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. तर सर्विसिंग का करायची मित्रांनो? कारण आपल्या गाईनं व्यवस्थितपणे दूध दिलं पाहिजे, गाई टायमिंगवरती हिटवर आली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाभण राहिली पाहिजे.
बात तो सही है। <laughs>
तर मित्रांनो, गाईची सर्विसिंग जर आपण केली नाही तर आपल्याला गोट्यामध्ये कोणकोणतं नुकसान होतात, तर सगळ्यात पहिल्यांदा ते सांगतो. मित्रांनो, आपली गाय सारखी आजारी पडणार. तुमच्या गाई बघा गोठ्यामध्ये जर आजारी पडत असतील ना, तर आपल्या गाईची प्रॉपर सर्व्हिसिंग करायची गरज आलेली आहे. गाईला वारंवार दगडी होते. आपल्या गोट्यामध्ये काय होतं की दगडीचं प्रमाण खूप येतं आणि दगडी जातच नाही. किती औषधं केली तरी गाईची दगडी जात नाही. त्यामुळे आपला शेतकरी काय करतो की गाई विकून टाकतो. गाईचं वजन वाढत नाही, गाई रिपीट होणार, गाई हिटवर येणार नाही. त्या असं बरेचसे प्रॉब्लेम आपल्या गोट्यावरती येतात, कारण आपल्या गाईची सर्व्हिसिंग करणं गरजेचं असतं आणि अशा गोष्टी आपल्याला कुणीही सांगत नाही, डॉक्टरसुद्धा सांगत नाहीत. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, एकदा गाईची सर्व्हिसिंग केली ना तुम्ही, तुमची गाय कधीच खाली राहणार नाही किंवा आजारी पडणार नाही, दगडी अशी होणारच नाही मित्रांनो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया सर्व्हिसिंग कशा प्रकारे करायची. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या गाईला धुवून घ्यायची की गाई वॉश करायची. साबण लावा, शॅम्पू लावा, काही करा, गाई प्रॉपर धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर गाईला गोचिडाची फवारणी करायची, एक्सटर्नल पॅरासाईट मारून टाकायची. आता तुम्ही म्हणसाल की गाईला गोचाड नाही, तर मित्रांनो गाईच्या अंगावरती वावा पिसवा असतात, गाई क्लीन करायची बाहेरून पूर्णपणे धुतल्यानंतर गोचाडाची फवारणी करायची. पहिलं दोन दिवसाचा गॅप द्यायचा मित्रांनो, फवारणी केल्यानंतर दोन दिवसाचा गॅप द्यायचा. आत्ता मेडिकलमधनं डिवॉर्मिंग आणायचं, म्हणजे काय पोटातलं जंत मारण्याचं औषध आणायचं, अल्बोमार त्याला म्हणतात. अल्बोमार चांगल्या प्रकारचं आहे, अल्बोमार आणा तो, किंवा तुम्हाला जे मेडिकलमध्ये भेटते ते आणा. आणि गाईच्या वजनाप्रमाणे साधारणतः शंभर एम एलपर्यंत आपण देतो, गाईच्या त्या गाईला द्यायचं आहे. आता आपण पहिल्यांदा काय केलं की एक्सटर्नल पॅरासाईट म्हणजे बाहेरचं गाईच्या ज्या अंगावरती गोचाड असतील ते मारलं. आत्ता आपण काय केलं की दुसरं दोन दिवसाचा गॅप दिल्यानंतर आपण गाईच्या पोटामधलं जंत मारलं, म्हणजे गाईचं बाहेरचं आणि आतलं जंत मारलं. परत दोन दिवसाचा गॅप द्यायचा मित्रांनो. दोन दिवसाचा गॅप दिल्यानंतर गाईचं uterus cleaning करायचं, म्हणजे गाईची पिशवी साफ करायची. तर तुमच्या परत डोक्यात येईल की आता माझी गाय तर घाण टाकत नाही. मित्रांनो मित्रांनो लक्षात ठेवायचं की आपल्याला प्रॉपर सर्व्हिसिंगची गरज आहे. प्रत्येक पार्टची सर्व्हिसिंग करायची आपल्याला इथं गाईची. त्यासाठी गाईच्या पिशवीमध्ये औषध सोडून घ्यायचं. लिक्झन आयु, लिनो ए पी, एन्ड्रो किंवा पोवायडिन आयोडीन डॉक्टरांना बोलवायचं आणि यापैकी एक औषध गाईच्या पिशवीमध्ये सोडून द्यायचं, जेणेकरून आपल्या गाईची पिशवी क्लीन होईल. परत दोन ते तीन दिवसाचा गॅप द्यायचा मित्रांनो. प्रत्येक सर्व्हिसिंगनंतर दोन ते तीन दिवसाचा गॅप देणं गरजेचं आहे. गाई तणावात आल्या नाहीत पाहिजेत, एका दिवशी ह्या गोष्टी करायच्या नाहीत. दोन ते तीन दिवसाचा गॅप दिल्यानंतर मित्रांनो गाईचं लिव्हर क्लिनिंग करायची गरज आहे. आता गाईच्या बॉडीवरती ताण आलेला आहे आणि आपल्याला आता तो ताण कमी करायचा आहे. त्यासाठी लिव्हर टॉनिक द्यायचं. एक लिटर लिव्हर टॉनिक आणायचं आणि कंपनीच्या सांगण्यानुसार, म्हणजे त्या कंपनी त्या बाटलीवरती लिहिलेलं असतं की किती एम एल द्यायचं, तीस चाळीस एम एल. जोपर्यंत बाटली संपत नाही तोपर्यंत ते लिव्हर टॉनिक देत राहायचं. म्हणजे एक लिटरची बाटली, एक लिटरची बाटली, एक लिटर लिव्हर टॉनिक संपल्यानंतर मित्रांनो दोन ते तीन दिवसाचा गॅप द्यायचा परत, कारण आता आपण गाईचं लिव्हर क्लीन केलं आहे. लिव्हर खूप महत्त्वाचं असतं, त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला आहे लिव्हरवरती मित्रांनो. तर लिव्हर क्लिनिंग केलं, आत्ता गाईला कॅल्शियमची गरज असते मित्रांनो. दोन दिवसाचा गॅप दिल्यानंतर मेडिकलमधनं कॅल्शियमची बाटली आणायची आणि जसं लिव्हर टॉनिक दिलं आहे त्याचप्रमाणे आपल्या गाईला कॅल्शियम द्यायचं, जेणेकरून आपल्या गाईच्या बॉडीवरती ताण आला नाही पाहिजे. मित्रांनो कॅल्शियम पण देऊन झालं की दोन ते तीन दिवसाचा गॅप द्यायचा आणि गाईला मिनरल मिक्सचर चालू करायचं आहे. सकाळी स शंभर ग्रॅम आणि संध्याकाळी शंभर ग्रॅम आपल्या खुराकातून, म्हणजे आपण पेन ठेवतो त्यातून आपल्या गाईला मिनरल मिक्सचर द्यायचं की जेणेकरून जे राहिलेलं न्यूट्रिशन आहेत की गाईच्या बॉडीवरती ताण आलेला आहे आणि जे न्यूट्रिशनची कमी असते ते मिनरल मिक्सचरनं आपल्या गाईची न्यूट्रिशनची कमी पूर्णपणे भरून निघली पाहिजे, कारण आपण पूर्ण गाई आता क्लीन केलेली आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा पॉईंट मित्रांनो, गाईला पोट भरून वैरण द्यायची, कारण मित्रांनो आत्ता गाईला खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे भूक लागते, त्यासाठी गाईला भरपूर वैरण टाकणं गरजेचं आहे. कारण गाईचे आपण सगळं बॉडी क्ली पार्ट क्लिनिंग केलेलं आहे, तर यामुळं गाईला जोरात भूक लागते मित्रांनो. आणि ह्या टायमिंगला जर आपण जर कमी पडलो तर आपली गाय परत त्याच कंडिशनमध्ये जाते. यासाठी मित्रांनो आपण गाईला पोट भरून वैरण आपल्याला गाईला द्यायची. मित्रांनो एवढ्या जर गोष्टी जर आपण जर क्लिनिंग केलं ना मित्रांनो, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो की एका महिन्यात तुमची दोन वर्षे खाली गाय असू द्या, एका महिन्यात तुमची गाय हिटवर येणार. त्यासाठी मित्रांनो गाईची सर्व्हिसिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला